या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण तलाठी भरतीची बेसिक पासून तयारी सुरू केलेली आहे 2025 साठीची. नवीन लेक्चर सिरीज असणार आहे. नवीन लेक्चर काय, तर आपलं टार्गेट आहे आता प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स स्पेशल तलाठीसाठी या ठिकाणी ही बॅच आहे, त्याच्यासाठीचे स्पेशल लेक्चर आहे. तसं हे लेक्चर तुम्हाला वनरक्षकला, ग्रामसेवकला, लेखापालला, समाज कल्याणला सगळ्या परीक्षांना कामाला येईल, कारण की TCS या ठिकाणी पेपर घेतोय, परंतु आपलं तलाठीची स्पेशल बॅच आहे, मी त्याच्यावर स्पेशल फोकस करणार आहे. खूप चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी तुम्ही देतायत. Abhyas Katta ॲप आहे, ज्यांना नवीन बॅचेसला ऍडमिशन घ्यायचं त्यांनी या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, तुम्हाला तलाठीच्या बॅचची लिंक त्या ठिकाणी भेटून जाईल. संपूर्ण बॅच या ठिकाणी आहे. ग्राम महसूल अधिकारी असं नवीन नाव या तलाठी पदाचं झालेलं आहे. आपला आज PYQ paper 1 पासून या ठिकाणी मी सुरुवात करतोय. तुम्हाला आपण वेगवेगळ्या विषयांचे पेपर फार गणित बुद्धिमत्तेपासून सगळं सगळं घेणार या सिरीजमध्ये. त्याच्यावर एक माझं टार्गेट आहे 50 ते 100 पेक्षा जास्त लेक्चर्स या ठिकाणी बनवणार मी आता हे 2025चे, आणि बेसिकचे लेक्चरही वेगळे तुम्हाला बॅचमध्ये अपलोड होत राहतील, काही लाईव्ह सेशन, काही रेकॉर्डेड सेशन. पहिला प्रश्न आहे, हिऱ्याबद्दल खालीलपैकी कुठलं वाक्य चुकीचं आहे? आणि तलाठीची मोठी ऍड 2025 मध्ये येऊ शकते, येऊ शकते म्हणतोय, दाट शक्यता आहे असं म्हणतोय, कारण की जागा तेवढ्या रिक्त होत आहेत आणि आपण बघतोय गाव पातळीवर तलाठ्यांची खूप कमतरता आहे. त्यांच्या संघटनांचे निवेदनं, त्यांचे बऱ्याचशा गोष्टी तुम्ही पेपरला वाचत असाल तर तुम्हाला याची कल्पना येईल. फक्त आता तुमच्या हातात आहे की तुम्ही रेडी आहात का, तुमचा अभ्यास झालेला आहे का. हिऱ्याचं स्फटिक हे एक अतिशय मोठ्या रेणूचं उदाहरण आहे. हिरा हा विद्युत सुवाहक आहे, त्याला मोठा रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे असं म्हटलंय, त्यातून लाईट एक्सरे जाऊ शकतात असं म्हटलंय. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे. एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पहिला मुद्दा, हिऱ्याचं स्फटिक हे अतिशय मोठ्या रेणूचं उदाहरण आहे का, तर येस. बघा, मी विज्ञानावर येतो बरं सेशन, आपलं सगळंच घ्यायचंय, म्हणजे तुमचं मराठी होईल, इंग्लिश होईल, जीकेचे इतर विषय सगळे होतील. असं नाही सर आजच्या शिफ्टला काय आलं आणि उद्या मग तेच येईल का, ते काही एक दिवस आधी अभ्यास करणाऱ्यांच्यासाठी हे नाही आहे. हे झिरो पासून ही सुरुवात आहे. कोणताही विषय येऊ द्या, वेळेवर कसाही पॅटर्न येऊ द्या, आम्ही रेडी असलो पाहिजे, त्यासाठी मी हे सगळं घेतोय. दुसरं, हिरा हा विद्युत सुवाहक आहे का? नाही, विद्युत सुवाहक नाहीये, विद्युत दुर्वाहक आहे हिरा, हे लक्षात घ्या. हिरा त्याला रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स आहे का मोठा, तर यस. त्याच्यातून जे परिवर्तन होतंय ना ते तुमच्या लक्षात येईल. त्याच्यावर बेसिक घेतलेले लेक्चर आपण, आणि त्याच्यामधून लाईट एक्सरे जाऊ शकतात का, तर यस. इथे फक्त 2 नंबरचं उत्तर चुकतंय. विज्ञानाचं बेसिक स्वरूपाचे प्रश्न, आणि हे आलेले प्रश्न, या हे तलाठीच्या पेपरला आलेले प्रश्न घेतोय.
पुन्हा सांगतोय मी, आणि असे खूप सारे प्रश्न मी घेणार आहे, छप्पर फाडके घेणार आहे. तलाठीचं तुमचं काहीच ठेवणार नाही. आणि तुम्हाला बॅचमध्ये ऑलरेडी 1200+ लेक्चर्स तुम्ही जेव्हा ॲडमिशन घेणार त्यावेळेस ते तुम्हाला ओपन होतील आणि ते किती वेळा ते लेक्चर बघता येईल. अनलिमिटेड व्ह्यूज आपण दिलेले आहे. आधी आपण फक्त 5 वेळेस बघता येण्याची परमिशन दिली होती, आता अनलिमिटेड व्ह्यूज सध्या तरी ॲडमिशन जे घेत आहेत त्यांच्यासाठी दिलं आहे, तुम्ही त्यात जॉईन होऊ शकतात. अमरवेल ही वनस्पती खालील पर्यायापैकी कोणत्या गटातील आहे? मृतोपजीवी, बाह्यपरजीवी, आंतरपरजीवी, स्वयंपोषी. बघा बरं का, अमरवेल वनस्पती कोणत्या गटातील आहे असं विचारलंय. 2 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अमरवेल ही दुसऱ्यावर जगणारी आहे, ते आतमध्ये कोणाच्या पोटामध्ये नाही जगत पुन्हा, किंवा मृत प्राण्यावर जगत नाही, ती बाह्य परजीवी आहे. हे आंतरपरजीवी म्हणजे एखाद्याच्या पोटात वगैरे जाऊन ते नाही का लहान असतात, ही बाह्य परजीवी. एखाद्या अमरवेल तुम्ही बघितलं असेल, एका झाडावर वगैरे वाढते बाहेरून, अमरवेल बाह्य परजीवी प्रश्न आलेला आहे. समुद्रावरून जमिनीकडे वाहणारे खारे वारे जे आहे कोणत्या कारणामुळे वाहत आहेत? बघा, खारे वारे, खारे वाऱ्याच्या विरुद्धार्थी वारे कोणते हो? दोन वाऱ्याचे प्रकार असतात. मतलयी वारे कशाला म्हणतोय आम्ही? भूगोलाचे लेक्चर बघा, विज्ञानाचे बघा. खरं म्हणजे हा भूगोलाचा प्रश्न आहे, पण विज्ञानाशी सुद्धा संबंधित आहे. उष्णतेचे वहन, उष्णतेचे प्रारण, उष्णतेचे अभिसरण, उष्णतेचे असंक्रमण. खारे वारे दिवसा कोणते वाहतात, रात्री कोणते वाहतात, याच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने प्रश्न आले. मी ते सगळे कव्हर करणार तुमच्या बॅचमध्ये. बघा, तुमच्या समोर हा प्रश्न महत्वाचा आहे. उष्णतेचं जे अभिसरण होतं का, त्यामुळे हे वारे वाहतात. उष्णतेच्या अभिसरणामुळे हे वारे वाहतात, लक्षात ठेवायचंय. खाण्याच्या सोड्याचं रासायनिक नाव कोणतं? खाण्याच्या सोड्याचे रासायनिक नाव sodium hydrogen, sodium bicarbonate, sodium chloride, sodium nitrate. खाण्याचा सोडा, त्याला आम्ही आणखी एक शब्द वापरतो, बेकिंग सोडा. काय शब्द वापरतो? Baking soda. बघा, एक कपडे धुण्याचा वेगळा, खाण्याचा वेगळा, दोन्ही एक लहानसा फरक आहे. आणि त्याला तुम्हाला ते दोन्हीचं उत्तर देता आलं पाहिजे. 4 नंबरचा प्रश्न आहे. खाण्याचा आहे ना, बेकिंग आहे ना, बेकिंगसाठी तो ब लक्षात ठेवायचा, सोडियम बायकार्बोनेट. आणि मग जो कपडे धुण्याचा वगैरे सोडा असतो त्याला आम्ही काय म्हणतो? कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचंय, उत्तर द्यायचं आहे, जमलं पाहिजे. बघा, थेंबी थेंबी तळी साचे, हा एक एक प्रश्न म्हणजे एक एक थेंब आहे आपला. आपलं मोठं असं तळ भरवायचं आहे, ज्ञानाने भरवायचं आहे आणि ते हळूहळू भरतं ते. आता याच्यातले जे प्रश्न तुम्हाला वाटतायत अरे अवघड आहे, मग त्याचा तो टॉपिक तुम्हाला वाचावा लागेल, त्याच्यावरचं लेक्चर तुम्हाला बघावं लागेल. ते लेक्चर मी घेतलेले आहे. पुढे मायक्रोमीटर, आणि मी त्याच्यावर घेणार आहे आणखी तुम्हाला बेसिकचं. मी विज्ञानाचे 8वी 9वी 10वीचे क्रमिक पुस्तकावरचे डिजिटल बोर्ड सिरीज घेतलेली आहे तुमच्या स्टेट बोर्डच्या फोल्डरमध्ये, तुमच्या तलाठीच्या बॅचमध्ये GK म्हणजे तुम्हाला कुठे चेक करायचं माहिती आहे का? तुम्ही तलाठीच्या बॅचमध्ये जॉईन केली का तलाठीची बॅच कंटेंटमध्ये GK, GK मध्ये स्टेट बोर्ड आणि त्याच्यामध्ये मग विज्ञान आणि त्याच्यात 8वी 9वी 10वीचे हे तीन तर तुम्हाला बघूनच टाकायचे हे सगळे लेक्चर्स. तुमचा तुमचा प्लॅन बनवा, तुमच्या वेळेनुसार बघा, पण ते बघावे लागतील जर तुम्हाला तलाठी बनायचं असेल तर. तुम्ही आता अधिकारी बनणार आहे, ग्राम महसूल अधिकारी बनणार आहात आणि हे असं 2 महिन्यात जाहिरात आल्यानंतर मी उड्या मारणार, त्या टुन्नू कुडेवाले काही कामाचे नाही. ते फक्त म्हणजे सगळ्यांचे पोट भरण्यासाठी ठीक आहे, वेळेवर मग क्लास लाव, याच्याकडे जा त्याच्याकडे जा, काही कामाचं नाही, रिझल्ट नाही येत. रिझल्ट आतापासून अभ्यास केला तर येणार आहे. मायक्रोमीटर 5 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. कशाचं मोजमाप करतंय? पेशीचं जे आकारमान आहे का त्याच्या मोजमापासाठी मायक्रोमीटर. मग समुद्राची खोली मोजण्यासाठी आम्ही काय वापरतो? वाऱ्याचा वेग मोजण्यासाठी आम्ही काय वापरतो? उत्तर देता आली पाहिजेत त्या प्रत्येक ऑप्शनवर तुम्हाला. मग तुमच्या डोक्यात असं आलं पाहिजे, अरे ह्याचं उत्तर हे, ह्याचं उत्तर ते, तर समजायचं आपला अभ्यास आत्ता कुठे आपण आलेलो आहे योग्य वळणावर. H1N1 हा जो विषाणू आहे कोणत्या आजारासाठी कारणीभूत आहे? Swine flu, dengue, hepatitis B, malaria, H1N1. बघा 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. गाजलेला आहे आणि अनेक वेळा आलेला आहे. स्वाईन फ्लू साठी हा विषाणू आहे. मग डेंग्यू कशामुळे होतो, हेपॅटायटिस बी कशामुळे होतो, मलेरिया कशामुळे होतो, त्याच्यावरच्या काही लसी आहेत, हे सगळं बेसिक लेक्चरमध्ये आपण घेतोय. ते बेसिक लेक्चर तुम्हाला बघावे लागतील. त्याच्यात मी अजून लेक्चर ऍड करतो आहे, ते तुम्हाला फक्त तिथे जाऊन चेक करावे लागतील. क्रमाने बघत चला, काही हरकत नाही. वनस्पती आणि कार्बन डायऑक्साईड यांचा जसा संबंध आहे तसा पशुचा संबंध कोणाशी? वनस्पतीला लागतो कार्बन डायऑक्साईड, पशुला काय लागतं? हवा, पशुखाद्य, ऑक्सिजन, नायट्रोजन, त्याच्याशिवाय काही खरं नाहीये. 7 नंबरचा प्रश्न आहे. तुम्ही म्हणाल इकडे जर म्हणजे वनस्पतीचं अन्न आहे कार्बन डायऑक्साईड, मग पशुचं अन्न काय? ऑक्सिजन आहे. चुकलं, म्हणजे टोले मारणारे कार्यकर्ते इथे जातील. पशुखाद्य, पशुचं अन्न पशुखाद्य आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय. जीवाणूभक्षी सजीवामध्ये टिंबटिंब आम्ल आढळून येते. बघा जीवाणूभक्षी बॅक्टेरियोफेज म्हणतोय आपण, त्याच्यामध्ये कोणतं आम्ल म्हटलेलं आहे? RNA, DNA व RNA, DNA वरीलपैकी एकही नाही, जीवाणूभक्षी. 8 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जे जीवाणूंना खातात RNA म्हणजे काय? DNA म्हणजे काय? डी ऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड आपण ज्याला म्हणतोय. मग RNA म्हणजे काय? जीवाणू भक्षी सजीवांमध्ये RNA असतं. DNA म्हणजे काय? मला वाटतं याच्याबद्दल जास्त बोलायला नको, प्रत्येकाला माहित असलं पाहिजे. फुल फॉर्म मी सांगितलेला आहे, त्याचे अनेक पैलू आपण बघितलेले आहे, बेसिक लेक्चरमध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. करडई तेलाचे प्रमाण, करडईमध्ये तेलाचे प्रमाण 31% बघा करडई. तर सूर्यफुलामध्ये तेलाचं प्रमाण किती असतं? प्रश्न आलेले घेतोय, माझं मनाचं काहीच नाही. आणि याच्यात वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न आले. त्याच्यामध्ये मागचे 3 वेगवेगळ्या परीक्षा मी कव्हर करतोय, म्हणजे TCS घेतलेली, जिल्हा निवड मंडळाने घेतलेली, सगळे घेणार आहे आपण, सगळे घेणार आहे, म्हणजे तुमचं काही चुकायलाच नको. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. करडईमध्ये ना 31% तेल आहे, सूर्यफुलामध्ये ना 44% तेल आहे. बघा जे काही तेलबिया आहेत कशामध्ये किती टक्के तेलाचं पर्सेंटेज असतं, हा एक जनरल प्रश्न आहे, तो आम्हाला माहीत असला पाहिजे विज्ञानाचा अभ्यास करताना. 1 मीटर म्हणजे टिंबटिंबाच्या अणुतून उत्सर्जित झालेल्या नारंगी लाल रंगाच्या प्रकाशाची तरंग लांबी, नारंगी लाल रंगाच्या प्रकाशाची तरंग लांबी. बघा कशाच्या अणुतून उत्सर्जित होते पण ते? सिसियम 1333, क्रिप्टॉन 86, रेडियम 33, युरेनियम 22. 10 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. काय? क्रिप्टॉन 86च्या उत्सर्जित झालेल्या नारंगी रंगाच्या प्रकाशाची तरंग लांबी 1 मीटर एवढी मोजली जाते. क्रिप्टॉन 86, लक्षात ठेवा, हटके आहे, महत्वाचं आहे. बघा तुम्ही जेव्हा म्हणाल ना की मला आता तलाठीची तयारी सुरू करायची, मी सुरुवात कुठून करू, तर तुम्हाला मी म्हणेल तुम्ही सुरुवात PYQ पासून करा. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन, जे विचारलंय आधी ते बघा, म्हणजे तुम्हाला सिलेबस वेगळा बघण्याची गरज पडत नाही. मग तुम्हाला कळतं अरे विज्ञान आहे, मग विज्ञानामध्ये कोणते टॉपिक करायचे, तर हे टॉपिक करायचे. पुढे बुरशी ही वनस्पती खालीलपैकी कोणत्या गटातील आहे? बाह्य परजीवी, अंतपरजीवी, स्वयंपोषी, मृतोपजीवी. बुरशी 11 नंबरचा प्रश्न आहे. बुरशी म्हणजे कशावर जगते बरं? जे काही मेलेले प्राणी आहेत ना त्यांच्यावर जगते, काही असू द्या ते, त्याला म्हणजे थोडक्यात ते आपलं जे पर्यावरण आहे त्याला स्वच्छ करण्याचं काम बुरशी करते. मृतोपजीवी म्हणतो आपण, काय मृतोपजीवी अशी ही वनस्पती आहे, लक्षात ठेवा. पुढे जातोय मी. स्वयंपाकाचा गॅस हा टिंबटिंबच संमिश्र आहे. स्वयंपाकाच्या गॅसमध्ये काय काय बघा बरं, ब्युटेन व प्रोपेन, इथिलीन व प्रोपेन, मिथेन व हेलियम, हायड्रोजन व मिथेन. स्वयंपाकाचा गॅस. आता बघा तुम्ही CNG हा शब्द कंटिन्यू ऐकत असाल, CNGचा फुल फॉर्म मला सांगायचा आहे. LPG हा शब्द कंटिन्यू ऐकत असाल, मला फुल फॉर्म सांगायचे. सध्या आपण बघतोय नवीन फोर व्हीलर्स वगैरे सुद्धा CNG वर चालणारे खूप सारे येत आहेत. LPGचा खूप जास्त वापर वाढला आहे, त्यामुळे जे गॅसेस आहे ना ते आमच्यासाठी फार महत्वाचे आहे इथून पुढे. आणि इथे जेव्हा स्वयंपाकाचा गॅसचा विषय येतो ना तेव्हा ब्युटेन आणि प्रोपेन यांचं संमिश्र याच्यामध्ये वापरलेलं असतं, हे तुम्हाला माहित असावं. ब्युटेन आणि प्रोपेन. किण्व पेशी कोणत्या गटातील वनस्पती आहे? बघा किण्व पेशी, नावातच किण्व आहे. किण्वाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? सोप्या गोष्टी, सोप्या सोप्या गोष्टी आल्या पाहिजेत बरं, नाहीतर मग तोच घोळ व्हायचा. जीवाणू, विषाणू, शैवाल, कवक. बघा मला तुमच्याकडून विचारायचंय, कारण तुम्हाला थोडंसं वाचण्यासाठी तुम्ही प्रेरित झाला पाहिजे. कवक काय एक कवक आहे, म्हणजे हे काही फार अवघड नाही, पण उद्या परीक्षेमध्ये इंग्रजी शब्द वापरले जाईल. विज्ञानात असं झालंय. राजू, दीपक, रुपाली आणि स्वाती यांचे रक्तगट अनुक्रमे ए, ए, बी, ए बी आणि ओ असे आहे. यावरून स्वाती वरीलपैकी कोणता रक्तदान कोणाला रक्तदान करू शकते? बघा मग स्वातीचा रक्तगट काय? ओ ए. बस आम्हाला हे आधी कळायला पाहिजे. ए बी आणि ओ या दोघांचे काही स्पेशल वैशिष्ट्य. ए बी आने दो, बघा बरं का, आने दो, ओ लो. मी शॉर्टकट सांगितलं तुम्हाला. म्हणजे ए बीला कोणाचंही चालतं आणि ओ कोणालाही देऊ शकतो. मग आता ओ कोणाला रक्तदान करू शकेल? फक्त दीपक, फक्त स्वाती, फक्त रुपाली, सगळ्यांना. ओ लो, हे ओ लो माहित असेल, ते ओयो नाही, ओ लो. ओके, ओ लो लक्षात ठेवा. असे हळूहळू आपण शॉर्टकट्स असेल, काही ट्रिक्स असेल, त्या माध्यमातून पुढे जात राहणार आहोत. सोप्या गोष्टी बऱ्याच वेळेस आमच्या लक्षात राहत नाहीये, कन्फ्युज होतो आम्ही, पण नाही चालणार आता. हिरा आणि ग्राफाईट हे टिंबटिंब या एकाच मूलद्रव्यापासून बनलेले असतात. हिरा आणि ग्राफाईट. 15 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कार्बन, सिलिकॉन, मॅग्नीज, आयर्न. उत्तर द्यायचंय बघा, म्हणजे कशाचा अपरूप आहे? ग्राफाईट आणि हिरा कशाचा अपरूप आहे? तर कार्बनचा अपरूप आहे. बघा बरं का, हे इंटरेस्टिंग आहे. आणि या कार्बनच्या अपरूपावर, त्याच्या वैशिष्ट्यावर अनेक वेळा प्रश्न तुम्हाला आलेले दिसतील. मानवी रक्तगटाच्या शोधकार्याबद्दल या शास्त्रज्ञाला नोबेल पारितोषिकाचा सन्मान लाभला होता. बघा रक्तगट कोणी शोधले ते, मग रक्तगटामध्ये पुन्हा RH factor त्याचा सुद्धा शोध आहे, त्याचा विषय वेगळा आहे पुन्हा. नोबेल पारितोषिक हा ते कधी भेटलं, काय भेटलं, ते पुढच्या गोष्टी आहे, पण किमान कोणाला भेटलं? कार्ल लँडस्टायनर यांना भेटलं आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जी आपली तलाठी भरतीची बॅच चालू आहे त्याच्यामध्ये डेली एक लाईव्ह आपण आहे ना 10 PM ला घेत राहणार. मग तुम्ही काय म्हणाल, सर आता 10 PM ला चालू आहे लाईव्ह, मग ते तर आता समाज कल्याणचं घेताय तुम्ही, मग आम्ही तर तलाठीची बॅच जॉईन केली, तुम्ही ते मुख्य सेविकेची घेतायत. बघा सगळ्यांची परीक्षा घेते TCS, syllabus तोच आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK. हे जे 10 PMचे लाईव्ह आहे ना, हे कॉमन आहे सगळ्या परीक्षांसाठी. मी जेवढे जेवढे समान सिलेबस वाले तलाठीसाठीची ती 10 PMचं लाईव्ह डेली चालणार. लेखा कोशागारसाठी सुद्धा तेच लाईव्ह असणार, ग्रामसेवकसाठी तेच असणार. हा ते टेक्निकलचे मुद्दे ते वेगळे मी कव्हर करणार. म्हणजे 10 PMचा लाईव्ह तुम्हाला जॉईन झाल्याबरोबर त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होईल. ते लाईव्ह तुम्ही जॉईन करू शकता Abhyas Katta ॲपवर बॅचेचे विद्यार्थी. स्टेट्रोमायसिन या औषध कोणत्या रोगावर प्रभावी आहे? बघा स्टेट्रोमायसिन म्हटलेलं आहे.
क्षयरोग, कॉलरा, विषमज्वर, मलेरिया, स्ट्रेप्टोमायसिन. 17 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचं आहे. काय? स्ट्रेप्टोमायसिन क्षयरोगावरचं औषध आहे. कशावरचं? क्षयरोग, ज्याला आपण टीबी असं म्हणतोय. खालीलपैकी कोणते खत रासायनिक खत या प्रकारामध्ये मोडत नाही? रासायनिक खत super phosphate, urea, compost, ammonium sulphate. बघा बरं का, याच्यामधलं एक आहे जे रासायनिक खत नाही. 18 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, सुपर फॉस्फेट रासायनिक आहे, युरिया रासायनिक आहे, अमोनियम सल्फेट रासायनिक आहे, कंपोस्ट खत मात्र रासायनिक मध्ये येत नाही. लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणता रोग आहे जो अनुवंशिक आहे? बघा बरं का, अनुवंशिक रोग कोणता आहे? मधुमेह, कॉलरा, कर्करोग, मलेरिया. म्हणजे अनुवंशाने मागच्या पिढीकडून पुढच्या पिढीकडे येतो, हे महत्वाचं आहे. हे जे प्रकार आहे यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, पुढे येत राहील, काही विषय नाहीये. बघा, कॅन्सर, कॅन्सरला अनुवंशिक नाही म्हणता येत, तो कोणालाही होऊ शकतो. कॉलरा म्हणजे जीवनशैलीमुळे होणारा रोग आहे कॅन्सर वगैरे, तुमच्या चुकीच्या जीवनशैली असेल तर त्यामुळे होऊ शकतो. पण हा जो मधुमेह आहे हा अनुवंशिक रोग आहे. हे कॉलरा दूषित पाणी, अन्न वगैरे त्यामुळे होतो आहे. मलेरियातही आपण तेच बघतो, काहीतरी डासांचं हे चावल्यामुळे वगैरे तो होतोय. सर्वात उत्तम विद्युत वाहक पदार्थ कोणता आहे? सगळ्यात बेस्ट लाकूड, लोकर, चांदी, ॲल्युमिनियम. तुम्हाला काय आधी काटाकाटी करायची आहे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिलं तुम्ही काय करणार, लाकडातून तर जातच नाही आणि लोकरामधून सुद्धा जात नाही. राहिला विषय ॲल्युमिनियम की चांदी. आता ॲल्युमिनियम सुद्धा विद्युत वाहक आहे आणि चांदी सुद्धा आहे, पण बेस्ट चांदी, बेस्ट चांदी आहे. पण चांदी आम्ही वापरू शकत नाही कारण ती महागडी आहे, बरोबर. मग आम्ही ॲल्युमिनियम वगैरे ती वापरतो. समुद्राची खोली मोजायची आहे, वापरण्यात येणारे तरंग आहे, त्या तरंग लहरी कोणत्या प्रकारच्या आहे? सोनार माहिती आहे, सोनार. समुद्राची खोली म्हटलं की आम्हाला सोनार आठवलं पाहिजे, की सोनार, मग सोनारचा फुल फॉर्म सुद्धा आम्हाला आठवला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे. पण कोणत्या लहरी? अल्ट्राव्हायलेट, इन्फ्रारेड, अल्ट्रासॉनिक, व्हिजिबल तरंग लहरी. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कोणत्या तरंग लहरी? अल्ट्रासॉनिक. कोणत्या? अल्ट्रासॉनिक. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्या समोर. ऑर्गॉन या मूलद्रव्याचा अनुक्रमांक ओळखा. बघा बरं, अनुक्रमांकावर तुम्हाला प्रश्न विचारले जातात. 20.183, 9.012, 14.945, 18 ऑर्गॉन.
22 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आर्गॉन म्हटलं की बस 18 नंबरचा अनुक्रमांक आहे, चुकवू नका. तुम्हाला वेगवेगळे जे मूलद्रव्य आहे त्यांची ती आवर्त सारणी, त्यावर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेले आहेत. आपण त्याच्यावर एक स्वतंत्र टेस्ट सुद्धा घेतलेली आहे, तुम्ही ते बघा, ॲपवर तुम्हाला बॅचमध्ये भेटेल. डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? पोलिओ, एड्स, हेपॅटायटिस, क्षय. बघा डॉट्सचा फुल फॉर्म तुम्हाला सांगता आला पाहिजे. Direct observe treatment short course असा त्याचा फुल फॉर्म आहे. जे क्षयरोगी आहेत, टीबीचा फुल फॉर्म सुद्धा तुम्हाला सांगता आला पाहिजे. लहान लहान गोष्टी आहे, मी जास्त याच्यात जात नाहीये. पुढे मी याच्यावर आणखी थोडीशी अवघडमधलेही प्रश्न घेणार आहे. आलेले काही विषय नाही, प्रश्न असेच येतात, फार अवघड नाही आहेत, पण चुकलं नाही पाहिजे, अचूकता पाहिजे. 25 पैकी 25 आम्हाला बरोबर आणायचे, त्या दृष्टीने आम्हाला अभ्यास करायचा आहे, तर आमचा रिझल्ट येतो. विद्युत वाहक असलेला पदार्थ कोणता? काच, रबर, ग्रॅफाईट, चिनी माती. 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. विद्युत वाहक काच नाही, रबर नाही, माती तर नाहीये, ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे. लैंगिकरित्या पारेषित होणारे रोग जे असतात त्यांना आम्ही काय म्हणतो? तुम्हाला नाही याचे त्याचे प्रकार कोणते, त्याची उदाहरणं सुद्धा तुम्हाला सांगता आली पाहिजेत. मला ते तुमच्याकडून अपेक्षित आहे कमेंट बॉक्समध्ये. स्वतः गुगलला करा पेस्ट, काही विषय नाही, घ्या लिहून. STD venereal दोन्ही यापैकी नाही. बघा लैंगिकरित्या पारेषित, 25 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आम्ही STD ऐकलेलं असतं, STD sexually transform disease आपण त्याला म्हणतो आहे. व्हनेरियल सुद्धा याच्यामध्ये येतं, दोन्हीही हे उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. Abhyas katta ॲप आहे, तुम्हाला जर पोस्ट काढायची असेल, तलाठी भरतीची आतापासून तयारी करायची असेल तर मला वाटतं तुमच्याकडे abhyas katta ॲप असलं पाहिजे. ज्यांना काही अडचणी आहेत या नंबरला कॉलही करू शकतात. आधी पण ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जा, कोर्सेसमध्ये बघा, 3 नंबरचं ते फोल्डर आहे सरळ सेवा तलाठीचं, तिथे तो कोर्स आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन डेमो लेक्चर्स बघू शकता, डेमो PDF बघू शकतात आणि आधी स्वतः पूर्ण खात्री करू शकता. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सध्या ऑफर आहे, ऑफरमध्ये जॉईन करून घ्या, कमी फीस आहे. धन्यवाद.